आज जरा कोल्हापूरला जायचं नियोजन झालं त्याला म्हणताना की नाही सकाळ सकाळी आईसाहेबांचा नाश्ता पाणी सगळं लवकरच आवरून घेतलेलं. परत आल्यावर वैताग येतो म्हणताना संघ संघ आपल्या भांड्यासनी बी आंघोळ घालून घेतलेली. वेळ न घालता सगळी कामं आवरून घेतली आणि आमचा शूटर आल्या आल्या चाललो बघा कोल्हापूरला. आणि त्यात विषय काय होता माहितीये का, फक्त रावल्याच्या आमच्या घरात जायचं होतं आणि बाजारची पिशवी घेऊन परत यायची होतं. सकाळी लवकर निघाल्यामुळे थंड तर वाजत होती, पण तावडे हॉटेल जवळ आल्यावर विषय काय झाला माहितीये काय, सगळ्या ट्रॅफिक जामनं थंडी आमची एका मिनिटात घालवली. आणि त्यात इथले आपले स्वागत कामात निघाल्यामुळे की नाही जीवाला जरा वाईट वाटत. पण जाऊ दे सोडा म्हटलं, आज ना उद्या नवीन ही होणारच आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. पण उजगाव फाट्याला आल्यावर विषय असा झाला की नाही त्याच्या डबल ट्रॅफिक आम्हाला इथं आल्यावर लागले. दहा पंधरा मिनिटं उन्हातानाचं थांबून झाल्यावर की नाही शेवटी एकदाचा मोकळा रस्ता आम्हाला मिळाला. त्यात आणि आपल्याकडे असलेल्या टू व्हीलरचा फायदा घेतला आणि गल्ली मोहागातनं वाट काढत आम्ही पोहोचलो रावल्याच्या घरापाशी. घरात आलो नाही तर ही तात्या विंचूची बहीण मला दिसली बघा. तात्या विंचू सारखं ही आणि आत्म्याची अदलाबदल करत म्हणताना हिला दिली टाकून आणि काकीने दिलेली खिरीवर ताव मारला. साडेपाच मिनिटात खिरीची वाटी होती तशी चिकनी बांड केली आणि रावल्याला म्हटलं आता घरचा रस्ता धरा लागला. रावल्या पण आपला Chalty ki o म्हटला आणि गाडी काढून घरला निघायला तयार झाला. याला म्हटलं आता इकडे तिकडे कुठं बघायचं नाही आणि घर दिसल्याशिवाय आपण थांबायचं नाही. आपली ओला डायरेक्ट आठव्या मध्ये टाकली आणि ऐंशी ते पाच घालून निघालो बघा इचलकरंजीला. घरात ना आम्ही दहा वाजता निघालेलो, साडेबारा वाजेपर्यंत म्हणजे आम्ही रिटर्न इचलकरंजीत पोहोचलेलो. तर अशा तऱ्हेने भावांनो आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या.
फॉलो तेवढं करून जावा.